खमंग, खरपूस आणि तोंडात विरघळणाऱ्या अळूवड्या. थंडीचे दिवस सुरू झाले की अशा गरमागरम वड्यांची चव काही औरच वाटते. आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने अळूवडी करून दाखवणार आहे. अशी खास अळूवडी जी एकदा केली की परत परत करावीशी वाटेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कांता, कांतास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. प्रथम तर अळूवडीसाठी आपण एक वाटण क करून घेऊ. तर या ठिकाणी मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, चार पाच लसूण कळ्या घेतल्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून असं जाडसर थोडंसं वाटून घ्यायचं, थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. मी इथे नऊ ते दहा मध्यम आकाराची गावरान आळूची पानं घेतली. ही माझ्या टेरेस गार्डनमधलीच आळूची पानं आहे. बघू शकता तुम्ही किती छान आहे, लुसलुशीत आणि हिरवीगार ताजी ताजी आळूची पानं आहे. तोडून आणल्याच्या नंतर मी देठं काढून घेतले. देठं आहे ना पूर्णपणे काढून घ्यायचे, नाही तर मग देठं जर राहिले तर घशामध्ये खवखव होते. देठं पूर्णपणे काढून घेतल्याच्या नंतर पानं स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि असे पाच पानं घेऊन त्याला अशा उभ्या रेषा देऊन असे हे चिरून घ्यायचे. जास्त बारीक चिरायचे नाही, जास्त जाड पण ठेवायचे नाही. एकदम सोपी पद्धत आहे. ज्याला वड्या जमत नाही, ज्यांना रोल जमत नाही, ज्यांचे रोल सुटतात वडी करत असताना, त्यांनी अशी ही पद्धत त्यांच्यासाठी परफेक्ट आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. जे पाच पानं आपण प्रथम घेतले ते चिरून घेतले, उरलेले पाच पानं आहे त्यालासुद्धा आपण असे चिरा देऊन चिरून घेऊ. सहज चिरल्या जातात. बघू शकता तुम्ही, हे सहज चिरल्या जातात. हे सगळे आपले पानं चिरून झाले. आता याला आहे ना एका डिशमध्ये आपण भरून घेऊ. चिरलेली पानं एका डिशमध्ये आपण भरून घेतले. आता करूया पुढची प्रोसेस. या ठिकाणी मी एक कढई घेतली. कढईमध्ये दोन कप बेसन घेतलं, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठाने वडी ना मस्त खुसखुशीत होते. एक टेबलस्पून ओवा घेतला, एक टेबलस्पून जिरं पावडर घेतलं, एक टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून तीळ घेतले, अर्धा टीस्पून हळदी घेतली, चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला मिक्स करायचं, थोडंसं मध्ये हे करायचं असं जागा, आणि त्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं.
आणि दोन टेबलस्पून आपण गूळ आणि चिंचेचा कोळ होता ते यामध्ये टाकला आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटलं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं आणि त्याला भांड्याला धुवून तेच पाणी आपण यामध्ये घातलं. आता जास्त पाणी घालायचं नाही. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे जो मसाला आहे यामध्ये टाकलेले आपण मसाले ते ना थोडे मिक्स करून घ्यायचे. असे मिक्स करून घेतल्याच्या नंतर जे चिरलेले जे पानं होते आळूचे ते यामध्ये घालायचे आणि पुन्हा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी जसं लागेल तसंच घालायचं. आवश्यकता असेल तरच पाणी घालायचं, नाहीतर पाणी घालायचं नाही, नाहीतर मग हे मिश्रण आहे ना पातळ होईल आणि मग वड्या जमणार नाही. याला ना थोडासा घट्ट सरस गोळायचा भिजवायचा. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटलं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं आणि थोडंसंच ते ना असं पाण्याचा हात लावून हे पीठ भिजवायचं. तांदळाचं पीठ असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. जास्त पातळ जर पीठ झालं तर वड्या आहे ना अशा चाळणीला रेलतात, मग ते चांगला आकार येत नाही, म्हणून पीठ आहे ना असं मध्यमच ठेवायचं. थोडंसं तेल टाकायचं आणि परत आहे ना असं पीठ मळून घ्यायचं. या ठिकाणी एक चाळण घेतली, चाळणीला तेल लावून घेतलं. तेल लावण्याचं कारण की आपण जे यामध्ये जे मुटकुळे ठेवणार आहे ते मग खाली चिकटणार नाही. हे जे पीठ भिजवलं होतं आपण वडीसाठी त्याचे दोन गोळे करायचे, दोन भाग करायचे आणि हाताला थोडंसं तेल लावायचं, हाताला चिकटू नये म्हणून असं थोडंसं तेल लावायचं आणि हातावरच असं गोल गोल रोल याचा करायचा. आमच्याकडे याला पोथीचे मुटकळे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. एक मुटकळा करून आपण चाळणीमध्ये ठेवला, तसंच अजून थोडंसं तेल लावून दुसरा पण मुटकळा आपण करून असंच चाळणीमध्ये ठेवू. चिकटत असेल तर असं थोडंसं हाताला तेल लावायचं. जास्त पातळ जर पीठ झालं तर मग असा मुटकळा जमत नाही, म्हणून जास्त पातळ पीठ करायचं नाही. आपले दोन्ही मुटकळे करून झाले. इकडे मी गॅसवरती ना पातेल्यात पाणी ठेवलं होतं, त्यावरतीच ही चाळणी ठेवू आणि ना असं झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनिट आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. आता हे वाफवले म्हणजे वाफवले गेले कसं समजायचं, हे झाले म्हणून कसं समजायचं, एक चाकू घ्यायचा आणि यामध्ये ना असं टोचायचा, म्हणजे याला पीठ चिकटलं नाही म्हणून समजायचं हे वाफवले आहे, हे तयार झाले आहे. आणि वाफवल्याबरोबर खाली उतरल्याबरोबर याला लगेच याच्या वड्या पाडायच्या नाही, याला दहा मिनिट थोडं बाजूला ठेवायचं आणि याला चांगलं थंड होऊ द्यायचं, नंतरच याच्या वड्या पाडायच्या म्हणजे ते तुटणार नाही. अशा अर्ध्या अर्ध्या इंचीच्या सारख्या आकाराच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या.
बघू शकता थंड झाल्यावरती सहज हे कापल्या जातं. बघू शकता किती छान वड्या झाल्या. या अशा आपण दोन्ही मुटकळ्याच्या अशा वड्या आपण करून घेतल्या आहे. बघू शकता अशा. आता ह्या वड्या कापून घेतल्या. या ठिकाणी ना गॅसवरती मी कढई ठेवली होती आणि त्यामध्ये तेल टाकून तेल पण तापायला ठेवलं होतं. त्या तेलामध्ये आता ह्या वड्या आपण चांगल्या खरपूस तळून घेऊ. गॅसची फ्लेम आहे ना सुरुवातीला मी फुल ठेवली. तेल चांगलं तापवून घेतलं आणि गॅसची फ्लेम आहे ना आता मीडियम केली. मंद आचेवरती ना अशा वड्या तळायच्या. दहा ते पंधरा दिवस या वड्या सहज टिकतात आणि अशा खरपूस तळून घ्यायच्या, अशा सोनेरी कलर येईपर्यंत, म्हणजे छान खुसखुशीत आणि मस्त कुरकुरीत लागतात. खायला एवढ्या टेस्टी लागतात या वड्या, कारण यामध्ये ना गुळाचा ना चिंचेचा कोळ टाकलाय ना, त्यामुळे अशा गोड आंबट लागतात आणि खूपच टेस्टी लागतात. बरेच जण म्हणतात की छोटे छोटे जे पानं असतात त्यांना घशात खवखव होतं, पण बिलकुल खवखव होत नाही, कारण यामध्ये गूळ आणि चिंच असते ना, त्यामुळे आम्ही तर आमच्याकडे तर छोट्या छोट्या पानाच्याच वड्या केल्या जातात. तुमच्याकडे कशा पद्धतीने वड्या केल्या जातात, याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपण पहिली बॅच तळून घेतली, आता दुसरी बॅच अशी तळून घेऊ आणि जेवढ्या मावेल तेवढ्या वड्या टाकायच्या, जास्त पण वड्या टाकायच्या नाही, नाही तर काय होतं त्या विरघळून जात्या तेलामध्ये जास्त जर टाकल्या तर, कारण तेल आहे ना थंड होऊन जातं. म्हणून बसतील जेवढ्या तेलात बसतील तेवढ्याच वड्या टाकायच्या आणि तेवढ्याच तळून घ्यायच्या. आणि झाऱ्यावरती घेऊन आहे ना असं थोडं साईडला घ्यायच्या, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्रा जे तेल आहे ना ते खाली निघून जातं. बघू शकता किती छान crispy झाले आहे. अशा तांबूस कलरवरती सगळ्या वड्या आपल्या तळून झाल्या आहे. बघू शकता तुम्ही किती छान झाले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुमचे एक लाईक म्हणजे आमच्यासाठी खूप प्रेरणादायी असते. परत एकदा सांगते की व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा. भेटूया अशाच एका पुढच्या साध्या सोप्या healthy रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye.